सात दिन थांबले का मारे?
हा, थांबणे जे.
सात दिन थांबले.
आमनी जिद्द होती, आम्ही कुठेच जाणार नाही. आमना सुरत नाही मा बा तेव्हाच जासू. हा, अशी जिद्द होती.
अच्छा, खूप लवकर लागत बाबा.
हा, आमने ऐकले ना बाबां तेसनी
बाबा ऐकली तर
ऐकली तर.
शिरपूरने कथा मामले नाही जाणार, आमले सुरत मा दिसत आम्ही इथून तर.
सुरत पाहिजे मग बाबा ऐकली तर असं
हा, म्हणजे आम्ही एकदम पवित्र होई गए आम्ही सुरत नाही उन्हात बाबा तर.
सुरत पवित्र आहे का?
हा.
बाजू तर टाइम आहे ना मावशी, तुम्ही इथलं लवकर लागत.
हा, मग आम्ही जागा समायलेले भाऊ.
इथला दिन पहिले.
हा.
नमस्कार, जय खानदेश मंडळी. जसे की तुम्हाला माहिती आहे की आपला सुरतमा भारतनी सर्वात मोठी शिव महापुराण कथा भवाय आणि ते ना मा दहा दिवस बाकी आहेत. दहा दिवस पहिले लोके अरे गर्द्या करणार ग्राउंड मा लोके इराणात आणि कोठे कोठे लोक येले ते सांगे बातचीत करू. काय नाव मावशी आपलं?
मन्ना उज्ज्वला पाटील.
गाव कोणतं?
आमना बिरडाने.
कुठं राहतं साडे सुरत मा?
आडे आम्ही शांतीनगर मा.
बाबा राहत आपलं सुरत मा, काय सांगशात?
काय नाही, एकदम चांगलं आहे बुवा.
हा,
म्हणजे आम्ही एकदम पवित्र होई गए बुवा, आम्ही सुरत नाही उन्हात बाबा तर.
सुरत पवित्र आहे का?
हा.
बाजू तर टाइम आहे ना मावशी, तुम्ही इथलं लवकर लागत.
हा, मग आम्ही जागा समायलेले भाऊ.
इथला दिन पहिले.
हा.
अरे बापरे, आज तर दहा दिवस बाकी आहेत तरी दहा दिवस पहिले लोक जागा समावली ना. बरोबर, म्हणजे सात दिन थांबले का मारे?
हा, थांबणे जे.
सात दिन थांबले.
आमनी जिद्द होती, आम्ही कुठेच जाणार नाही. आमना सुरत नाही मा बा तेव्हाच जासू. हा, अशी जिद्द होती.
अच्छा, खूप लवकर लागत बाबा.
हा, आमने ऐकले ना बाबां तेसनी
बाबा ऐकली तर
ऐकली तर.
शिरपूरने कथा मामले नाही जाणार, आमले सुरत मा दिसत आम्ही इथून तर.
सुरत पाहिजे मग बाबा ऐकली तर असं सात दिन थांबले गाडे.
हा.
मग थांब नाही ना, आमनी इच्छा होती बाबा से आडे यावायला पाहिजे, पण बाबा से आमनी मनोकामना पूर्ण कर दी, बस आईची इच्छा होती.
असं आहे का? बरोबर. सात दिवस बोऱ्या बिस्तर आडे आहे का मग? असं आहे का? बरं, सुरत नाही आहेत का? गाव तर येईल दाजू कोणी? बरोबर, तुम्हाला कोणतं गाव?
आम्ही भला आले भाऊ.
पाटणा देवी.
हा, असं आहे का?
पाटणा देवी.
बरोबर. बरं, सामने का मग सात दिन? आज काय कार्यक्रम आहे आडे?
आज अभिषेक आहे.
असं आहे का? बरोबर. मग काय सेवा बिवा देणे का अजून?
सेवा सेवा दिली ना.
मी बडसले बडस ना गावनं नाव विचारतो, गावनं नाव सांगा ना बडस. तुम्ही गावनं नाव
पाटणा देवी.
निंगुड,
वागोद.
वागद.
तैवाड, मोरफड, कोंडामडी, उदना,
चिंचखेडे. सरवड.
पडावत, दातरती, वरला वरला,
चोरवड.
भरला तुम्ही खातात कारला
बोरवीर,
तुमनं
गैवाड, सर्व
तुमनं सर्व पाठा नाही तुम्ही तुमनं म्हणजे शोटमा श्री म्हणजे शोटमा आपला खानदेश धबधबा आहे, खानदेशी संघ असते.
खोंडामळी.
मग येवा ना तयारी मग सात दिन येशात ना फुल तयारी मा बोऱ्या बिस्तर बांधले यात. धन्यवाद.
श्री शिवाय, श्री शिवाय.
नमस्तुभ्यं.
शिरसाट भाऊ.
नमस्कार मंडळी, जसे की तुम्हाला माहिती आहे की आपलं सुरतमा भारतनी सर्वात मोठी शिव महापुराण कथा आयोजन करा मायले आणि येमा आंतरराष्ट्रीय कथावाचक श्री Pradip Ji Mishra येवा आहेत आणि पूर्ण भारतना लोके आई कथा ऐकायला येवा आहेत. तर जसे की तुम्हाला माहिती आहे की शिर शिरपूरमा आपण आई कथानं अपडेट दिन, तर तुमले बी घर बसल्या तुम्ही जरी आठे येऊ नाही शकतास तर घर बसल्या आई कथानं ए टू झेड सर्वच प्रकारना अपडेट तुमले पाहिजे असेल तर येण्यासाठी तुम्ही आपलं इंस्टाग्रामले Rakesh shirsath जे पेज आहे त्याला फॉलो करी ठेवा किंवा युट्यूबवर रा Mana khandesh आई चॅनल याला सबस्क्राईब करी ठेवा, जेणेकरीसनी आई कथामा होणारा सर्वच प्रकारना अपडेट तुम्हापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. जय खानदेश. श्री शिवाय नमस्तुभ्यम.